अयोध्या येथील श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने मिरज शहर आणि ग्रामीण भागातील नागरिकांच्यामध्ये श्रीरामभक्ती जागृत व्हावी, त्यांना अयोध्येची अनुभूती मिळावी या निमित्ताने भाजप व जनसुराज्य पक्षाच्या संयुक्त विद्यमाने प्रभू रामचंद्राची भव्य रांगोळी, गीत रामायण, रामायणातील विविध पात्रांच्या आंतरशालेय वेशभूषा स्पर्धा, दीपोत्सव, महाआरती अशा विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती भाजप मिरज विधानसभा प्रमुख प्राध्यापक मोहन वनखंडे आणि जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष सुमित कदम आणि शेखर इनामदार लोकसभा समन्वयक यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिली.
आदम सर, ते पाट्या तेवढं काढा. आदम सर, पाट्या काढा थोडं. पाट्या पाट्या दोन दोन मिनिटं काढा फक्त. आम्हाला शूटिंगसाठी काढा एक पाच मिनिट.
सोमवारी एकवीस आणि बावीसला प्रभू रामचंद्राच्या मूर आपण मंदिराची उभारणी आपल्या इथं लगत असणारं साई साईनंदन कॉलनी आहे, तिथं प्रभू रामचंद्राचं मंदिर उभा केलेलं आहे की जो कायमस्वरूपी राहणार आहे. आणि त्याची मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना, त्याचा दोन दिवसाचा विधी आपल्या करवीर पीठाचे शंकराचार्य जे विद्या सरस विद्या नरसिंह सरस्वती महाराज यांच्या हस्ते होणार आहे. रोहन हे विद्या नरसिंह सरस्वती शंकराचार्य करवीर पीठा यांच्या हस्ते होणार आहे. आणि त्यानंतर लगेच महाआरती आहे, हे आपल्या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री, कामगार मंत्री नामदार खाडे साहेब यांच्या हस्ते आपण तिथं महाआरतीचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि महाप्रसादही ठेवलेला आहे. आणि आपल्या सर्वांना आवर्जून एक सांगेन की एकवीस तारखेला आम्ही सर्व मिरजमधील सर्वच कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, सर्व पक्षीय माध्यमातून, सर्व पक्षाचे कार्यकर्ते, सर्व गटादटाचे सर्व नेते मंडळी एकत्र येऊन एकवीस तारखेला सायंकाळी सहा वाजता महाराणा प्रताप चौक, लक्ष्मी मार्केट इथं मोठी अशी भव्य प्रभू रामचंद्राचं कटआउट उभा करून त्याच्यासमोर भव्य अशी महाआरतीचं आयोजन सुद्धा केलेलं आहे. अशा सर्व कार्यक्रमाला मिरजकर नागरिकांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा. आपण आनंद आपला जो इतक्या वर्ष स्वप्न होतं.